नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहू राग शिवरंजनी. राग शिवरंजनी हा खूप लोकप्रिय राग आहे आणि गंभीर स्वरूपाचा राग आहे. ज्याप्रमाणे भूपाली राग आहे, भूपाली रागामध्ये 5 स्वर लागतात, त्याचप्रमाणे या रागामध्ये सुद्धा 5 स्वर लागतात. या रागाचा जो थाट आहे, थाट हा कॉपी थाट आहे आणि या रागाची जी जात आहे ती औडव औडव आहे. औडव औडव म्हणजे ज्या रागामध्ये 5 स्वर लागतात त्या रागाची जाती औडव औडव असते. वादी स्वर प पंचम आहे तर संवादी स्वर सा साडव आहे. या रागाचा जो ग आहे गांधार, कधी कधी वेळ प्रसंगी ग कोमल पण लागतो आणि ग शुद्ध सुद्धा लागतो. पण शिवरंजनी रागामध्ये आरोहात अवरोहात पूर्णपणे 5 स्वर लागत असतात आणि यामध्ये ग हा कोमल आहे. भूप रागामध्ये ग हा शुद्ध असतो तर यामध्ये ग हा कोमल ग वापरला जातो आणि या रागामध्ये म आणि नी हे दोन्ही स्वर वर्ज्य आहे. आपण पाहूया शिवरंजनी रागाची आरोह. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. आपण आज बघणार आहोत की शिवरंजनी रागामध्ये निघणारे काही जे फिल्म गीत आहे ते गीत आपण आज पाहणार आहोत. थांब, चालू नको. आपण सर्वप्रथम पाहणार आहोत शिवरंजनी रागामध्ये जे गाजलेलं गीत आहे मेरे नैना सावण भादो फिर भी मेरा मन प्यासा, तर आपण ते गीत पाहत आहोत. मेरे नैना सावन भादो फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा, एक कहानी है बात पुरानी है, अब सोचूं तुम्हें याद नहीं है, अब सोचूं नहीं भूले ए ओ सावन के झूले, ऋतु आएगी ऋतु.
तू जाएगी मुझको याद जरा सा, फिर भी मेरा मन प्यासा. आपण जे मेरे नैना हे गीत बघितलं, यामध्ये आपण मध्यसप्तकातील काळी एक ही स्केल घेतलेली आहे आणि यामध्ये पाचच स्वर लागणार. सा रे ग प ध सा, सा ध प ग रे सा. जेव्हा उंच जातो फिर भी मेरा, तर यामध्ये दोन्ही गचा उपयोग होतो. त्यामध्ये तार सप्तकात जेव्हा जातो आपण त्यावेळी सुद्धा आपल्याला तार सप्तकामध्ये सुद्धा सा रे ग प ध सा हेच स्वर घ्यायचे आहे. यानंतर आपण गीत पाहणार आहोत जाने का गए वो दिन कहते थे तेरी राहों में. हे गीत सुद्धा शिवरंजनी रागामध्येच आहे आणि गाजलेलं गीत आहे. जाने कहा गए वो दिन कहते थी तेरी राह में, नजरों को हम बिछाएंगे, चाहे कहीं भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे. मेरे नजर में आज कल दिन भी अंधेरी रात है, साया भी मेरे साथ था, साया ही मेरे साथ है. जाने कहाँ गए वो दिन कहते थी तेरी राह में, नजरों को हम बिछाएंगे. यानंतर आपण जे धार्मिक गीत आहे मन लागो रे लागो रे गुरुचरणी, अतिशय साधं आणि सोपं गीत आहे. हे सुद्धा शिवरंजनी रागात आहे. काळी एकच्या जो तार सप्तकातला सा आहे तिथून सुरुवात करायची आहे. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, गुरु चरणाची गोडी, मोहमाया बंधन तोडी, बंधन तोडी, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. हे सुद्धा शिवरंजनी रागात आहे. त्यानंतर एक सुंदर नामदेव महाराजांचा अभंग आहे, नामदेवा धावून या भजना. हे सुद्धा शिवरंजनी रागामध्ये आपण ते सुद्धा पाहू. तुझ विन स्वर हे लागेला मा, तुझ विन स्वर हे लागेला मा, स्वर लागे आम्हा, नामदेवा धावूनी या भजना, पुन्हा कधी रे लागेल सतसंग, वाट पाहते टाळ मृदंग. नामा नामा म्हणून रडले रडले तुझ ज्ञाना, नामदेवा धावूनी या भजना. शिवरंजनी रागामध्ये आपापल्या पद्धतीने रागातून भजनं काढल्या जाऊ शकतात. आपण सुद्धा याचा सराव केल्यास आपण सुद्धा स्वइच्छेने भजनं काढू शकता. यामध्ये जे दिलवाले पिक्चर आहे, दिलवाले पिक्चरमध्ये गाजलेलं गीत आहे, जीता था जिसके लिए उसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. हे सुंदर असं गीत या रागात आहे. परंतु शिवरंजनी रागामध्ये अगोदर सांगितलं आहे की दोन्ही ग लागतात. इथे या आपल्याला जीता था जिसके लिए याच्यामध्ये दोन्ही ग लागणार आहे. तुम्ही काळजीपूर्वक लक्षपूर्वक ऐकावे आणि पहा सुद्धा. जीता था जिसके लिए उसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार. मी सांगितलं होतं की बघा हा शुद्ध ग आणि कोमल ग हे दोन्ही पण ग याच्यात लागत आहे. काही लोकांना स्केल एकची खाली होत असेल त्यांनी काळी 2, काळी 3, पांढरी 2, पांढरी 4मध्ये सुद्धा आपण गायन करू शकता. आपल्या आपल्या गायनाच्या सुविधेने आपण स्केलची चॉईस करून आपण गायन करावं. त्यानंतर बहारो फुलं बरसाओ हे सुंदर असं गीत प्रत्येक लग्नामध्ये वाजते आणि हे सुद्धा शिवरंजनी रागात आहे. शिवरंजनी रागामध्ये असे हजारो गीत आहे. आपण जर बघितलं की पिक्चर बघितले किंवा अनेक जे गीतकार गीत काढतात त्यामध्ये हजारो प्रकारचे रागातून गीतं निघत असतात. जेव्हा आपण कुठलंही गीत वाजवत असेल त्याच्यामध्ये प्रामुख्याने सा, ग, प आणि म हे स्वर प्रामुख्याने लागत असतात. म्हणून ग, प आणि म याचा सराव प्रत्येक रागामध्ये आपण केला पाहिजे. तर आपण पाहूया बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है. बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. आता बघा जेव्हा मेरा महबूब आया है याच्यामध्ये दोन्ही प्रकारचे ग लागलाय, शुद्ध ग पण लागलाय आणि कोमल ग सुद्धा लागलेला आहे. म्हणून शिवरंजनी रागामध्ये आपण 6 प्रकारचे गीत पाहिलेले आहे. आणि या पद्धतीने आपण जर सराव केला तर शिवरंजनी रागामध्ये ज्या पद्धतीने गीत निघाले आहे, मी याच्या अगोदर सुद्धा अनेक रागामध्ये भैरवी, भैरव, भूमपलास, सारंग, तिलक कामोद या रागामध्ये सुद्धा अनेक व्हिडिओ टाकले आहे. मालकंस रागातील व्हिडिओ आहे, भैरवी रागातील सुद्धा व्हिडिओ आहे. तर आपण हे जे व्हिडिओ आहे मागील व्हिडिओ बघावे, त्यामध्ये त्या रागातून कुठल्या प्रकारे गीत काढलेले आहे, भजनं काढलेले आहे, भावगीत काढलेले आहे, अभंग काढले आहे, याचं आपण निरीक्षण करून या पद्धतीने आपण जे काही राग असतात त्या रागातून भजनं, गीत, भावगीत निघत असतात. म्हणून सर्वांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आपण कॉमेंट्स करावं. जय हिंद, जय भारत, जय गुरुदेव.